LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पत्रकार दिनानिमित्त उमदीतील स्थानिक पत्रकारांचा ग्रामपंचायतीकडून सन्मान. राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने उमदी येथील स्थानिक पत्रकारांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडलाय. समाजातील विविध प्रश्नांना वाचा फोडत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून कार्य करणाऱ्या पत्रकारांच्या कार्याची दखल घेत हा सन्मान करण्यात आलाय. यावेळी भाजपाचे युवा नेते संजय तेली यांनी पत्रकारांच्या कार्याचा गौरव करताना ग्रामीण भागातील समस्या, विकास कामे व जनतेचे प्रश्न निर्भीडपणे मांडण्याचे पत्रकारांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पत्रकारांना नेहमीच सहकार्य करण्याची भूमिका राहील, असंही संजय तेली यांनी स्पष्ट केलंय. या कार्यक्रमाला उपसरपंच मलकारी बाबर, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, सिद्रय्या तळी, श्याम मठपती यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी पत्रकारांनीही आपल्या भावना व्यक्त करत ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचं कौतुक केलंय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.